आज प्रशिक्षणासाठी आलेले आपल्या वणी तालुक्यातले, यवतमाळ जिल्ह्यातले जे दोन शेतकरी आहे, तर ते जैविक शेती करतात. जैविक शेती करणारे शेतकरी SRTकडं येणं हे आपल्या SRTचं काहीतरी कार्य योग्य आहे असं वाटते. त्याच्यामुळे आपण त्याचा परिचय करू आणि ते इकडे कसे वळले हे त्यांना विचारू. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा आणि आपण SRT शेतीसाठी आले तर काय वाटलं तुम्हाला इथे येऊन?
नमस्कार, मी अविनाश सुधाकर क्षीरसागर, राहणार हिवरा, वणी तालुका, जिल्हा यवतमाळ इथून आलेलो आहो. मी आत्तापर्यंत नैसर्गिक विषमुक्त शेतीच करत आलेलो आहो आणि त्यामध्ये आम्हाला मजुराची, इतर काही कार्य करायची खूप काही अडचण यायची आणि आजकाल मजूर मिळणं कठीण झालं आहे. त्यामुळे आणि SRTशी म्हणजे ग्रुपमध्ये होतो मी, काही माहिती होती, अभ्यास, व्हिडिओ वगैरे पाहणं चालू होतं. त्या माध्यमातून मग उमेश भाऊचा ओळख झाला, परिचय झाली आणि त्या ग्रुपमध्ये त्यांनी ॲड केलं मला यवतमाळच्या. त्या माध्यमातून शेतीशाळेचं प्रयोजन माहिती झालं. त्यामुळे आज मी इथे 2 नोव्हेंबरला शेती कार्यशाळेमध्ये आलो आहे. त्यामध्ये त्यांनी जे कार्यशाळेमध्ये सांगितलं ते शेतामध्ये प्रत्यक्ष पाहायला मिळालं आम्हाला. आणि इतर शेती पद्धतीपैकी हे SRT शेती पद्धती मला चांगली वाटली आणि याच माध्यमातून आता आपल्याला यावर्षीपासून SRT मी करणं चालू करणार आहे. तर धन्यवाद.
नमस्कार, मी बंडू कोंडूजी मोहुर्ले, वणी तालुका, जिल्हा यवतमाळ. मी गेल्या 5-6 वर्षापासून विषमुक्त शेती करत आहे, पण मजुराची समस्या, स्वतः शेती कमी असल्यामुळं बैल आऊत भाड्यानं मिळत नाही. तरी मी 2-3 वर्षापासून बेड टाकत आहो, पण मोडत आहो. पण याच्या पलीकडे मी नक्कीच भाऊचं प्रशिक्षण केल्यानंतर आणि शेत प्रत्यक्ष पाहिल्यानंतर येथून पुढं SRTचा पूर्णपणे अवलंब करील आणि येथून पुढे SRT पद्धतच अवलंब.
आता काय झालं, फक्त तुम्ही विषमुक्त शेती करता, आपलाही प्रकार तोच आहे.
तोच आहे.
फक्त प्रकार काय, आपण तणनाशक मारतोय.
हां, हां.
सरळ सांगतो, रासायनिक खत आमचं पण कमी झालेलं आहे, हे बिगर रासायनिकचं आहे, त्याच्यामुळे हे विषमुक्तच आहे.
तेच. हो. बढिया. हो.
फक्त आपण तणनाशक मारतो, तर तणनाशक आपण हे जमिनीवर मारतो, आपण ते तणावर मारतो.
हो. जमिनीवर मारत तणावर मारतो.
त्याच्यामुळे तणाबद्दल जे काही लोकांच्या मनात गैरसमज आहे, ते गैरसमज आहे.
गैरसमज आहे, हां. हां.
त्याच्यामुळे कुठे याचा साईड इफेक्ट वगैरे असं काहीच नसते.
काहीच नाही, काहीच.
हे आता प्रत्येकाची भावना आहे. तुम्ही आले बरं, तुम्हाला शिकवले, योग्य वाटलं?
बिलकुल. बिलकुल बिलकुल सर, योग्य वाटलं.
धन्यवाद. आता SRT स्वीकारा.
आणि खूप चांगली वाटली. बिलकुल SRT स्वीकारणारच आहे आणि करणारच आहे.
प्रश्न आहे भाऊ.
ओके.
धन्यवाद.